मतदान प्रक्रियेसाठी साहित्याचे वाटप. धुळे जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे आणि या संपूर्ण मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक विभागातर्फे आज साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. या मतदान प्रक्रियेसाठी धुळे जिल्ह्यातील 5 विधानसभा मतदारसंघामध्ये 1753 मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत आणि या सर्व मतदान प्रक्रियेसाठी जवळपास 20,000 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. यामध्ये 4000हून अधिक पोलीस कर्मचारी व अधिकारी बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत. उद्या जिल्हाभरातील 5 विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास 18,19,135 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल, सहसंपादक अनिल बोराडे.
विधानसभा निवडणूक 2024च्या सार्वत्रिक निवडणुकांचे उद्या ज्या मतदान होणार आहे, त्या मतदानाची आमची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. आज आमच्याकडचं डिस्पॅच जे आहे ते डिस्पॅच सर्व ठिकाणाहून सुरू आहे. पाचही मतदारसंघाच्या डिस्पॅचची सर्व प्रक्रिया पण सुरू झालेली आहे. सर्व स्टाफ जो आहे तो जो 16-15 हजार, 16,000च्या जवळपास तो आम्ही स्टाफ नेमला. सगळ्या लोक आता आपापल्या मशीन्स आणि सामान घेऊन प्रत्येक मतदान केंद्रावरती पोहोचणार आहेत आणि प्रत्येक मतदान केंद्रावरती पोहोचण्यासाठी त्यांना आम्ही एक चक्रिका नावाचं ऍप पण आता डेव्हलप करून इलेक्शन कमिशनने दिलेलं आहे. तर त्याच्या अनुषंगाने देखील त्याच्यामध्ये सर्व सर्व मतदान केंद्राच्या ईव्हीएम ज्या आहेत त्या ईव्हीएम आपल्या जीपीएस आणि याद्वारे ट्रॅक आम्ही करणार आहोत. आणि प्रत्येक ठिकाणचे जे काही लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनसाठी जो काही स्टाफ आहे तो पण स्टाफ डिप्लॉय झालेला आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात राहणार.